दिसायला दोघे सारखेच आहे, पण दोघांच्या चोचेमध्ये सारखेपणा नाही. जर तुम्ही बगळ्या पुढे जर पाणी मिश्रित जर दूध ठेवलं तर बगळा काय करतो? पाणीही पितो आणि दूधही पिऊन टाकतो. पण राजहंसा पुढे जर तुम्ही पाणी मिश्रित दूध ठेवलं तर त्याच्या चोचेमध्ये अशी किमया महाराज भगवंताने दिलेली, त्यांनी चोच बुडवल्याबरोबर त्या दही त्या पाण्या मिश्रित दुधाचं दही बनतं आणि जे दही दही जे आहे ते त्या ठिकाणी राजहंस पक्षी ग्रहण करतो आणि पाणी तसं शिल्लक ठेवतो. दिसायला राजहंस पक्षी आणि बगळा दिसायला सारखेच आहे, पण दोघेही त्या ठिकाणी सारखे म्हणता येणार. शेवटचं उदाहरण सांगतो तुम्हाला, ज्ञानोबा आणि ज्ञानेश्वरीमध्ये दिलेलं शेवटचं उदाहरण. कोणी एक व्यक्ती प्रवासी पिढीला स्न्याळू देखला बिबुवा तेने, तयाचे ते तेल लाविता अंगी, सुजला सर्वांगी तैसा होय. ज्ञानोबा गोड उदाहरण देतात. उन्हाळ्याचे दिवस होते आणि फाट्यापासून फाटा ना, ना, नादरपूर फाटा, नादरपूर फाट्यापासून किंवा पेशवरपासून म्हणा प्रवास पायी प्रवास झाला आणि पायी प्रवास झाल्यामुळे अंगाला शीण आला. उन्हाळ्याचे दिवस होते, थकला त्या ठिकाणी, अंग दुखायला लागलं आणि घरी आल्यानंतर बायकोला आवाज दिला, ए पप्याची मम्मी बोला, अगं माझ्या अंगाला फार शीण आलाय, प्रवास करून आला, पायी आलो, उन्हाळ्याचे दिवस, अंगाला शीण आला, अंग दुखतंय माझं, असं कर घरामधलं गोड तेल आण, माझ्या अंगाला मालिश कर, माझ्या न अंगाची नस तर त्या ठिकाणी मोकळी कर, मालिश कर, मला झोपू दे शांत, माझ्या अंगाचं शीण जाईल, असं त्या ठिकाणी तेल लावून माझ्या अंगाची मालिश कर. ती म्हणली, अहो आठ दिवस झाले सप्त्याला गेले तुम्ही, आठ दिवस झाले सप्त्याला गेले, घरात गोड तेलाचा अजिबात पत्ता नाही, चटणीवर तेल घ्यायला आम्हाला तेल नाही, अजिबात घरामध्ये गोड तेल नाही. तो म्हणला अजिबात नाही. तो म्हणला अजिबात घरामध्ये तेल नाही. तो म्हणला मग गोड तेल नसेल आपल्या घरामध्ये, खोबरेल तेल असेल ना डोक्याला लावायचं. ती म्हणली, अहो तीन दिवस झाले डोकं विचारलं नाही मी तेल नाही म्हणून, घरात गोड तेलही नाही आणि घरामध्ये खोबरेल तेलही नाही. तो म्हणला नसू दे, मग घरात राखेल असेल ना निळं पांढरं. ती म्हणली चिमणी लावायला देखील घरामध्ये तेल नाही. तो म्हणला का ग गोड तेल घरामध्ये नाही, गो खोबरेल तेल घरामध्ये नाही, रॉकेल घरामध्ये नाही, मग कोणतंच तेल घरामध्ये नाही का? ती म्हणली अहो कोणतंच तेल घरात नाही, पण एक तेल घरामध्ये आहे. तो म्हणला कोणतं? बिब्याचं तेल. बिबाच म्हणता ना मामा, गोट्याचं, गोट्याचं, हा गोट्याचं तेल, गोट्याचं तेल घरामध्ये आहे म्हणे. तो म्हणला काय वेळी तू, खोबरेल तरी तेल, गोड तरी तेल, रॉकेल तरी तेल आणि गोट्याचं बिब्याचं तरी.
तो मला तुला समजत नाही का? आज चटकन लाव माझ्या अंगाला पटकन, माझ्या अंगाची नसनस मोकळी होती आणि मला गाढ झोप होती. ती सांगकामी होती संदीप महाराज, सांगकामी होती ती. आय जेवढं सांगितलं तेवढंच ऐकणारी होती. काही सांगकामे असतात, काही ऐकीव कामे असतात आणि काही आगाव कामे असतात. काम करणारे तीन प्रकार आहे बरं का. काही ऐकीव कामे असतात, फक्त ऐकतात पण काम करत. संदीप महाराजांनी सांगितलंय का मुलाला, काय नाव तुझं? हा, प्रथमेश. या प्रथमेशला संदीप महाराजांनी सांगितलं, जा रे पलीकडच्या गल्लीला विठ्ठल महाराज आणि भाऊ त्या ठिकाणी चहा घेत बसलेले आहेत, जा त्यांना मंदिरावर बोलून घेऊन ये. तो तिथून सुरू करतो, महाराज ते तिथे नसतील तर? अरे संदीप महाराज म्हणले मी आता फोन लावला त्यांना, ते तिथेच बसलेले चहा घ्यायला या बाबाच्या घरी.